मासे ना एक नंबर झाले.
तुम्ही पण या खायला. हे नक्की बघा, लाईक करा.
हा.
कुठं?
चूल पेटली बरं का मित्रांनो. आता आपण मासं करतोय. इथं कार्तिक आहे, इथं याचं काय नाव? देवांश. याचा कृष्णा, याचा संस्कार. आणि आता आपण बनवतोय fish fry. फिश.
फिश.
हा.
काय बनवते देवा?
फिश.
माशा.
माशा. माशा दाखव, माशा कुठे? वा, हा बघा मासा.
मोबाईल घेतले तुम्ही?
हा.
भाऊनी पण असे भाऊनी
कोणता?
पबजी वाला.
पबजी वाला. हा पण पबजी वाले. चला, आता तेल टाकून घेऊ मस्त पैकी.
तुम्हाला सांगू का कोणता वाला कलर?
हा.
ब्लॅक.
ब्लॅक वाले का?
हा.
अयो, मस्त आहे रे मग. बघा मित्रांनो, आता ना मासे आहे ना आपण मॅरिनेट करू. मॅरिनेटसाठी ना आपण आता मिरची टाकून घेऊ. मिरची टाकून घेऊ मस्तपैकी. हळद पण टाकून घेऊ. हे बघा, बिर्याणी मसाला पण टाकतोय आपण.
हा, पडत.
मस्तपैकी सगळा देऊ टाकून.
पडला. हा, इकडून पण पडलं. इकडून नाही पडला. तिकडं.
हे बघा मित्रांनो, आहे ना आपण रवा आणलाय आणि ते तांदळाचं पीठ पण टाकलंय आणि मीठ टाकू थोडासा. आता टाकलाय आता थोडासा. मिरची पावडर घेऊ थोडीशी टाकून. हळद पण टाकलाय.
आणलं काय?
इकडे चूल पण पेटले, तवा पण तापलाय मस्तपैकी. लिंबू आहे ना, लिंबू पण पिळून घेऊ मित्रांनो मस्तपैकी. एक लिंबू आहे, सगळा पिळून घेऊ तेवढा. तेल टाकून घेऊ मित्रांनो. केंडच आणलंय आपण डायरेक्ट तेल. आजच नाही करायचं आपला, केंडाशिवाय तेल नाही. टाक टाक.
माग सर.
हा, चल बस. ते झाकण लावा केंडाला. चला, मासे आहे ना रव्यात त्याच्यामध्ये ना आपण चांगलं मॅरिनेट करून ठेवतोय.
तुला बनवू. थांब. तिकडे
तेल पण तापलंय.
मला मी ते तिखट खाते बाबा. काय सगळं मी खाते.
तर मस्त टाकून घेतलं आपण. हे बघा.
एवढून नाही, वळून.
टाक तू.
ते तेल जातं एक साईडला.
टाक की, आलं तेल पकडीन. त्याच्यात आला ते व्हिडिओ.
झालं ना?
हातावर तेल उडेल त्याच्या.
मस्त.
आता उजेड झाला मस्त.
बघा मित्रांनो, आता आहे ना अंधार पडलाय सगळं आणि अजून काही मासं होईना अजून आपलं. काय आता हे बघा, जाळ पण केलाय मस्त इथे. इथे पोरं पण वाट बघत सुटल्यात, पण ते बी खाय अजून भेटेना. कधीपासून वाट बघतोय तू?
5पासून.
तरी मासं झालं नाही ना अजून? जाळ पण आपण एक नंबर केला आता. झटक्यात फटके. हे बघा, इथं काढून ठेवलेत आपण आधीचे मासे. मस्त की कडक झालेत एकदम. बघा. एकदम मस्त करू ना करतो.
जाळ.
काय ते मासे
काय खाऊ?
हे बघा मासे.
एक नंबर मासे आहेत ना?
हा.
एक नंबर.
एक नंबर.
पानावर ठेवलं का एक?
हे बघा. हे बघा, खावा बघ, काटा काढतो आता. मस्त आहे की. जरा. घे रे तू, घे. व्यवस्थित बघून घे, हा. धर.
ते काटा काढलं नाही येतलं तुमच्यातलं.
दादाला द्या.
धर.
अंधार पडलं.
नाही होते अंधार नाही, उजेडाचे. थांबा का काटा. काटा.
नाही, काटा तर बाजूलाच ना.
थोडं थोडं खायचं हा का?
द्या का याला.
काय?
आत कृष्णाला.
जरी खाणं जरी एक एक तुझे का अंदर झालं तर.
काटा बघून खा बरं का. कसं झालंय सांग बरं देवांश. कसं?
छान.
छान.
एक नंबर.
एक नंबर.
चकामुका चकामुका.
इकडं बघ.
दोन पोरांच्या
ते बघ, चकामुका तुकुमका.
जरी काढते टेस्ट बघा ते. ते काट आहे ते. हे घे का, हे का, हे घे का.
जेवण तिकडं बा. सगळं संपवलं, एक नंबर झालतो.
तुम्ही पण आमच्या दाजींची रेसिपी बघून नक्की काय.
एक नंबर झालं. सगळं संपवलं, एक नंबर झालतो.
हा काय.
ए.
व्हिडिओ बघा, शेअर करा.
म्हण.
माझ्याचे व्हिडिओ बघा, लाईक करा.
आणि ही पोर आता सोड.
असं करा.
लाईक करा, माशाचे व्हिडिओ बघा.
लागलंय त्याला आणि काय वरून कुठे
लागलं मग एकदा माणसं नाही, माणसं नाही काही.
गप इथं रडायचं नाही तुला गप.